दिल्ली NCR मधील ग्रेटर नोएडाच्या सामसूम रस्त्यावर एक व्यक्ती उभा होता. त्याला आपल्या गे पार्टनरच्या येण्याची प्रतीक्षा होती. अचानक रात्रीच्या अंधारात त्याचा पार्टनर येतो. दोघं एकमेकांना पाहून स्मित हास्य देतात आणि सुरू होते एक फसवणूक, जी गेल्या 5 वर्षांपासून देशाच्या अनेक भागातून समोर येते. ग्रिंडर नावाच्या गे डेटिंग ऍप मधून फसवणूक करून लुटमार करणारी टोळी अटकेत आली आहे. देशभरात अशा अनेक टोळ्या आहेत. त्यातली एक दिल्ली NCR मधील ग्रेटर नोएडातून ताब्यात घेतली आहे. गेल्या महिन्यात दिल्ली NCR मधून ताब्यात घेण्यात आलेली ही 5वी टोळी आहे. पण ही गे ऍप टोळी काम कशी करायची, टोळीत सदस्य किती होते, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. ग्रेटर नोएडाच्या उच्चभ्रू भागात एक तरुण राहत होता. पोलिसांनी गोपनीयतेमुळे त्याचं नाव उघड केलेलं नाहीये, त्यामुळे आपण या ठिकाणी एक काल्पनिक नाव सनी असं घेऊ. नाव फक्त काल्पनिक आहे. सनी हा गे होता, पण समाजात त्याची ओळख त्याने उघड केलेली नव्हती. अशातच जवळपास महिन्याभरापूर्वी त्याला आपल्या आणखी एका गे मित्राकडून ग्रिंडर नावाच्या डेटिंग ऍप बद्दल माहिती मिळाली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे ग्रिंडर ऍप आहे तरी नक्की काय? तर टिंडर नावाच्या डेटिंग ऍप पार्श्वभूमीवर हे ग्रिंडर ऍप बनवण्यात आलंय. टिंडरवर लोक जसे आपल्या पसंतीच्या व्यक्तीसोबत मॅच करून बोलण्यास आणि त्यानंतर डेटिंग करण्यास सुरुवात करतात, तसंच ग्रिंडरवर सुद्धा आहे. फक्त फरक इतका आहे की ग्रिंडरवर फक्त LGBTQ संबंधित लोक असतात, त्यातही गे लोकांची संख्या जास्त आहे. सनीने सुद्धा आपल्या मित्राच्या सांगण्यावरून ग्रिंडर ऍप डाउनलोड केला आणि त्या माध्यमातून तो आपल्यासारख्या तरुणांशी बोलायला लागला. या दरम्यान तो फसवणूक करणाऱ्या टोळीच्या सदस्यांच्या रडारवर आला. या टोळीतील सदस्य दक्ष उर्फ कप्तान, भूपेंद्र उर्फ भुप्पी, जय राघव, हनी ही टोळी ग्रिंडर ऍपवर फेक अकाउंट बनवायचे आणि त्यातून लोकांसोबत डेटिंग करायचा बहाणा करायचे. व्हिडिओ कॉल करायला लावून त्यावर लोकांना नग्न होण्यास सांगायचे. नग्न झाल्यानंतर त्यांचा स्क्रीनशॉट काढण्यात यायचा. तसंच गोड गोड बोलून त्यांच्याकडून आणखी नग्न फोटो आणि व्हिडिओ सुद्धा मागितले जायचे. सनीसोबत देखील या टोळीने तेच केलं. त्याच्याशी डेटिंग करण्याच्या बहाण्याने त्याचे फोटो आणि व्हिडिओज काढून घेतले. त्यानंतर या टोळीने सनीला फोन करून ब्लॅकमेलिंग करण्यास सुरुवात केली. त्यांनी सनीकडे 1 लाख रुपयांची मागणी केली. ग्रेटर नोएडाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त सुधीर कुमार यांनी सांगितले की 17 एप्रिल रोजी या टोळीने सनीला नोएडाच्या स्टेलर जिमखाना सोसायटीच्या नॉलेज पार्क जवळ बोलावून घेतलं. त्यानंतर त्याला कारमध्ये बसवण्यात आलं आणि त्याच्या फोनवरून 79,000 रुपये नोएडाच्या दादरीमधील एका दुकानाच्या बारकोडवर ट्रान्सफर करण्यात आले. त्या पैशातून 64,000चा आयफोन 15 प्रो खरेदी करण्यात आला, तर उरलेल्या 15,000 रुपये रोख घेतले गेले. त्यानंतर 24,500 रुपये एका कॅफेच्या बारकोडवर ट्रान्सफर करण्यास सांगितले आणि त्यानंतर कॅफेतून रोख रक्कम काढली गेली. ही घटना घडल्यानंतर सनीने दादरी पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी महिनाभर तपास केला आणि शेवटी सापळा रचून या टोळीला अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार GT रोडवर असणाऱ्या चिटहायरा स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर या टोळीसाठी सापळा रचण्यात आला होता, ज्यामध्ये हे अलगद अडकले. त्यांच्याकडून लायसन्स नसलेली पिस्तूल, चाकू आणि गुन्ह्यात वापरण्यात आलेला आयफोन 15 प्रो जप्त करण्यात आला.
ताब्यात घेण्यात आलेले चारही आरोपी अनेक वर्षांपासून एक फसवणुकीचा धंदा चालवत होते. तर गेल्या वर्षभरापासून त्यांनी एकत्र येऊन आपली स्वतःची एक टोळी तयार केली होती. या टोळीला ताब्यात घेण्यात आल्यानंतर समोर आलं की हे प्रामुख्याने वैवाहिक आणि मोठ्या कंपनीत काम करणाऱ्या लोकांना फसवायचे. ग्रिंडर ॲपवर त्यांच्यासोबत डेटिंगचा बनव करून त्यांचे नको त्या अवस्थेतले फोटो काढायचे. पीडित व्यक्ती हा वैवाहिक आणि मोठ्या कंपनीत कामाला असल्यामुळे शक्यतो चुपचापपणे पैसे देऊन मोकळा व्हायचा. काही दिवसांपूर्वी या टोळीने नोएडातल्या हापूडमध्ये सुद्धा याच प्रकारे एका वैवाहिक व्यक्तीची फसवणूक केली होती. टोळीने त्याच्याकडे असलेले 25,000 रुपये आणि सोन्याची चेन काढून घेतलेली. पोलिसांनी दिलेल्या माहितीत असं समोर आलंय की या टोळीने गेल्या वर्षभरात 20 ते 25 लोकांची फसवणूक केली आहे. सध्या ही टोळी जेलबंद असली तरीही अशा प्रकारच्या टोळ्या देशभरात सक्रिय आहेत. जानेवारी महिन्यात दिल्ली NCR मध्येच अशीच एक टोळी पकडण्यात आली होती. तर मार्च महिन्यात आपल्या पुण्यात सुद्धा अशा प्रकारे फसवणूक करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश झाला होता.